नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की आत्ता माझ्या थेरपीला सुरुवात झालेली आहे. तर कालचा पहिला दिवस होता, खूप त्रास झाला आणि आज देखील मी माझ्या ठरलेल्या वेळेमध्ये थेरपीला गेली. आजही खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूपच त्रास होतो आहे, कारण 2.5-3 महिने हात बांधलेला आणि त्याच्यातून आता सगळं म्हणजे खूप स्लो स्लो, म्हणजे कालचा दिवस पण स्लो आणि आज पण स्लो. ज्या थेरपीच्या आमच्या मॅडम आहेत त्याच बोलल्या की काकू तुमचा हातासाठी मला म्हणजे खूप सावधानतेने करावं लागणार आहे, कारण खूप दिवसांनी हे करणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वयाच्या हिशोबाने सगळं हळूहळूच होणार आहे, मला तेवढ्या वेदना सहन होणार नाही. मीच त्यांना रिक्वेस्ट केली की हळूहळू झालं तरी चालेल, पण एवढ्या वेदना मी सहन करू शकत नाही. तसं काल ज्यावेळेस थेरपी चालू झाली त्यावेळेस मला थोडीशी चक्कर देखील आली होती. त्यांनी थोडं सावरून घेतलं. तर हात जर असा ह्या हातासारखा मला करायचा असेल, एवढा तर क्लिअर हात आता होणार नाही, पण असा थोडासा तरी म्हणजे हालचाल करण्यापुरता करायचा असेल तर मला तर त्या वेदना सहन कराव्याच लागणार आहेत. आणि गेले 3 महिने झाले मला फक्त एवढाच उद्योग आहे. आत्ता मी माझ्या ह्या बेडवर बसले, छान छान पौष्टिक सगळं खाणं खायचं, नाश्ता करायचा, जेवण जेवायचं, सगळं पौष्टिक खायचं आणि इथे बसायचं. मग हा असा आता अवतार झालेला आहे. तब्येत अगदी डब्बल झालेली आहे छानपैकी. घरातल्या घरात चालायला देखील त्रास होतो, हाताला जरा चालताना त्रास होतो म्हणून जेवल्यानंतर पण मी चालणं सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे वजनामध्ये पण भरपूर भर पडलेली आहे. पण चला आता, कारण हे मला खाणं पिणं हे डॉक्टरांनी सांगितलंच होतं आणि त्या पद्धतीने मला खाणं पिणं करायचंच होतं. तर गेले 3 महिने खूप आराम केला मी, मस्त खाणं पिणं करून आणि तब्येतीमध्ये पण खूप सुधारणा केलेली आहे. आणि आता कुठे माझी कसरत चालू झालेली आहे. आता माझी तब्येत अशी नाही राहणार, याच्यात मी तब्येत खरीच कमी करणार आहे. तर आज पण जरा थेरपीला खूपच त्रास झाला, थोडंसं लहान मुलासारखं थेरपी झाल्यानंतर रडत बसली, डोळे पुसत बसली आणि मग मला हसायला लागले ते लोकं. पण चला असू दे, एवढ्या वेदना नाही सहन होत आता, वयाच्या मानाने तर नाहीच सहन होत. थोडंसं नख जरी मॅडमनी दाबलं तरी मला ओरडायला होतं, म्हणजे इतक्या वेदना होतात. आणि कंप्लीट ही मुवमेंट देखील माझी बंद आहे आता सध्या. अगदी असं हळूहळू हळूहळू करायला लागतं. बोटं हालतात पण ही जशी हालतात अशी हालत नाही, ती अगदी अशी हळूहळू हळूहळू करायला लागतं. तर आता हळूहळू माझी थेरपी चालू झालेली आहे, सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. मला खूप आनंद झाला आहे की आत्ता मी ह्याच्यातनं बाहेर पडते, त्याचा खूप आनंद झाला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवाव्या असं मला वाटतं आहे, म्हणून काल पण मी थेरपीचा पहिला दिवस केला आणि मी थेरपीचा पण व्हिडिओ नक्की टाकेन. पण आता मी नवीनच आहे आणि डायरेक्ट तिथं बोलावं असं वाटत नाही मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून. तर नक्कीच थेरपीचा पण व्हिडिओ मी करून दाखवीनच तुम्हाला नवीन नवीनच, कारण मग जुन्या झाल्यानंतर काय ते मग अगदी सगळं नॉर्मली होणार. जो नवीन आत्ता मला जे करता येत नाही ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर असं तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून बसले घरामध्ये एकटीच, बाकी सगळ्यांची कामं चालू आहेत, मला काही उद्योग नसतो, मग मी असं बसून राहते. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ करावा. व्हिडिओ जर आवडला आणि मेन म्हणजे व्हिडिओ तर आवडणारच, कारण का आपण काय व्हिडिओमध्ये दुसरं काय टाकत नाही आहे. माझी आता थेरपी चालू झाली तर तो आनंद मला तुमच्यापर्यंत पोहोचवावा असं वाटतो. म्हणून मला असं वाटतं मी सकाळी आली ना तर असं वाटलं सकाळीच व्हिडिओ करावा, पण सकाळी नाही जमलं म्हणून आत्ता व्हिडिओ केला मी. आणि म्हटलं तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.